नऱ्हे परिसरात मित्रानेच डोक्यात दगड घालून खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. नऱ्हे येथील अभिनव कॉलेज रस्त्यासमोरील मोकळ्या जागेत असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये कामगाराच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्यात आला. किरण काटकर असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना सकाळी सातच्या सुमारास घडली. मंगळवारी सकाळी सातच्या सुमारास ही घटना घडली. साधारण साडेआठच्या सुमारास पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी रवाना झाले. पप्पू पाटील हा पळून गेला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
क्या कर रहे थे आप उस वक्त?
वो मैं रोटी पका रही थी।
यानी आपको कैसे पता चला बाजू में कि ये murder हुआ है ये वगैरह?
नहीं, मैं मालूम नहीं थी ना, चाचा बताया उसका, वो मरे हुए आदमी का।
किसका? कितने बजे हुआ है?
मालूम नहीं सर कितना बजे हुआ था, गाड़ी उड़ी नहीं थी मेरे पास, गाड़ी उड़ी नहीं मेरे पास।
हाँ,
आपको कब पता चला?
ऐसे सात साढ़े सात आठ बजे से।
सुबह।
हाँ सुबह।
ओके।
क्या करते थे ये लोग? कितने लोग घर में थे?
तीन जने थे वो।
पूरा बताइए, क्या, क्या करते थे काम वाम क्या?
वो काम का सेटरिंग का।
सेंटरिंग का।
सेंटरिंग का काम करते थे।
हम्म।
किधर काम करते थे?
अभी तो इधर बंद थे, साइड बाहर जाते थे वो लोग।
कितना लोग रहते हैं घर में?
तीन जने थे वो।
तीन। ये कैसे तीन? बीवी बच्चा क्या?
नहीं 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 थे।
फिर तीन जन मतलब तीन जन, तीनों लड़के थे?
लड़के एक वो बुढ़ा थे, बुढ़ा के साथ तीन जने थे।
अच्छा, तो इधर ही रहते थे।
हाँ।
कौन से गांव के? मराठी थे या क्या क्या क्या?
अब मुझे मराठी थे वो।
अच्छा, और आप कौन कौन रहते इधर?
हम लोग, मेरा आदमी, मैं।
अच्छा, तुला काय विचारायचं?
और मुझे एक बात पूछना था, रात को कुछ इनका हुआ था?
हाँ हुई थी, झगड़ा उगड़ा हुए थे, फिर बंद हो गए थे वो।
कुछ झगड़ा वगैरह हुआ था? अच्छा, कितने बजे हुआ होगा?
वैसे करीब दस बजे हुए वो।
ओके। अब फिर।
हमेशा झगड़ा होता था उनमें?
हमेशा नहीं होते थे वो, ऐसे अचानक हो गए वो।
अच्छा, दारू वारू पीते थे?
हाँ दारू वारू पीते थे वो।
अच्छा।
वो बूढ़े से बूढ़े को पता नहीं था क्या? वो नहीं था क्या उस टाइम सुबह?
नहीं थे वो, संडास गए थे वो, आकर देखा वो, जब भी बताया मुझे वो।
अच्छा। अच्छा।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार.
<clears throat> सिंहगड रोड पोलीस स्टेशनला जो खुनाचा प्रकार घडलेला आहे, त्यामधील जो मयत आहे किरण काटकर, हा एकोणतीस वर्षाचा येवलेवाडी येथे राहणारा तरुण आहे. तो नऱ्हे येथील एका बांधकाम साईटवर सेंटरिंगचं काम करत होता. तर ती साईट सध्या बंद आहे. खेडकर म्हणून एक बिल्डर आहेत, ती साईट सध्या बंद आहे, त्यामुळे तो बाहेर मिळेल ते काम करत होता. त्याच्याबरोबर त्याचा पप्पू पाटील नावाचा एक मित्र राहत होता. तर या दोघांचं रात्री जेवण बनवण्यावरून भांडण झालं होतं आणि त्या भांडणात त्यांनी ते बनवलेलं जेवण वगैरे फेकून दिलं होतं आणि मयत जो आहे किरण, त्यानं पप्पू पाटीलला किरकोळ मारहाण केली होती, एक दोन फाईट मारल्या होत्या. त्याचा राग त्याच्या डोक्यात होता. रात्री दोघेही तसेच झोपले.
त्याबरोबर मयत जो आहे किरण काटकर, त्याचा काका देखील त्या ठिकाणी आलेला होता, तो देखील झोपलेला होता. तर सकाळी काका ज्या वेळेला बाथरूमला गेला होता सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास, त्यावेळेला यातला जो आरोपी आहे पप्पू पाटील, त्यानं हा जो मयत आहे किरण हा झोपलेला असताना त्याच्या डोक्यात दगड मारला आणि त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. तो आवाज ऐकून शेजारच्या झोपडीत राहणारी वॉचमनची जी बायको आहे ती आली होती. तिनं ते प्रत्यक्ष बघितलं, तिनं त्या आरोपीला पकडून ठेवलं, पण तो हिसका मारून त्या ठिकाणी पळून गेलेला आहे. नाही, काका बाहेर राहतो, पण त्याचे हे दोघे पप्पू पाटील आणि हा मयत किरण हे एकत्र राहत होते. हे दोन जुने मित्र आहेत चार पाच वर्षापासूनचे.
आणि हे काम काय करायचे?
हे सेंटरिंग काम करतात.
बरं, आणि विवाहित होते का म्हणजे मुलं मुलंच राहत होती, फॅमिली नव्हती, मुलं
फॅमिली राहत नव्हती. विवाहित आहेत का नाही त्याची अजून आम्हाला माहिती मिळालेली नाही.